आज आपण पत्रकार परिषद घेतली, नेमका आज पत्रकार परिषद घेण्याचा हेतू काय होता आपला?
नाही, हेतू असा आहे की राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सचिन सातव यांनी काही दिवसांपूर्वी असं म्हटले की बारामतीमध्ये भाजपच्या लोकांनी मर्यादा सोडून बोलू नये. मर्यादा सोडून बोलू नये म्हणजे नक्की काय? तुम्हाला लोकसभेला विधानसभेला भारतीय जनता पार्टीने प्रचार केलेला चालतो. ज्या वेळेस तुम्ही घरातून बाहेर निघत नव्हता त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे लोक रस्त्यावरती प्रचार करत होते आणि अशा सगळ्या भूमिकेमध्ये सचिन शेटनी जे वाक्य वापरलं ते अतिशय चुकीचं आहे आणि म्हणून आजचा खरा पत्रकार परिषद घेण्याचा हेतू आहे. मुळातच बारामतीमध्ये तुम्ही विकासाच्या नावानं जे लोकांना खोटं सांगता, विकास केला, अजित पवारांनी विकास केला, अरे तो निधी भारतीय जनता पार्टीने दिला ना. भारतीय जनता पार्टीने माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला म्हणून तुम्ही विकास केला ना. जरी अजित पवार सत्तेमध्ये असले तरी सुद्धा विकासाला जो निधी येतो तो भारतीय जनता पार्टी सरकारमधून येतो आणि मुख्यमंत्री भाजपचे आहेत हे अजित पवारांनी आणि सचिन सातवांनी विसरू नये. आणि त्याच्यामुळं बारामतीमधला खोटा विकास आता हे सगळ्या युवकांना माहिती झाले आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती युवकांनी हातामध्ये घेतली आहे. भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदा उमेदवाराला वेल क्वालिफाईड उमेदवार दिलेत, वकील आहेत, सगळे उमेदवार ताकदीने लढतायत आणि म्हणून काहीतरी अशी विधानं करायची आणि चर्चेत येण्यासाठी असली काहीतरी विधानं करायची ह्यासाठी कदाचित सचिन शेट सचिन शेटने ते वक्तव्य केलेलं दिसतंय. आपण बारामतीच्या विकासाच्या बाबतीमध्ये म्हटलं तर बारामतीमध्ये शहरामध्ये जेव्हा तुम्ही रस्ते करता किती लोकांची तिथं बळी गेले याचा आकडा तरी माहिती आहे का तुम्हाला? आणि म्हणून हे सगळं खोटे नेरेटिव्ह तुम्ही लोकांमध्ये पसरवताय आणि विकासाच्या नावाखाली मतं मागायची आणि ऐन इलेक्शनच्या आधी पैशाचा बाजार करून निवडून यायचं. एकाच घराच्या मक्तेदारी बारामतीमध्ये निवडणूक म्हणजे एकच घर तुम्हाला दिसतं तिकीट वाटप करायला. आणि म्हणून राष्ट्रवादीच्या लोकांच्या मनामध्ये खंत आहे की आता आम्हाला फक्त पवारांनी सतरंजा उचलायला ठेवलंय. परवा दिवशी दोन दिवसापूर्वी युगेंद्र पवारांचं वाक्य मीडियामध्ये मी ऐकलं की वीस वीस लाख रुपये देऊन म्हणे उमेदवार आमचे फोडले. तुम्हाला ते आता सुचलं का इलेक्शनच्या तोंडावरती? एवढ्या दिवस तुम्ही कुठं होता? दोन दिवस तुम्ही आधी येऊन अशी काहीतरी वक्तव्य करता आणि म्हणून युगेंद्र पवारांनी लढायचं ताकदीने लढायचं होतं. तुम्ही कुठंतरी यायचं आणि मध्ये काहीतरी वक्तव्य करून द्यायचं. सुप्रिया सुळे आहेत का प्रचारामध्ये? नाही आहेत. म्हणून सगळी तुतारीची लोक सुद्धा भाजपला अंतर्गत सगळा पाठिंबा देत आहेत आणि त्यांना माहिती आहे की आता हे त्यांना अजित पवारांचा जो जबरदस्तीचा विकास आहे तो असह्य झालाय आणि त्याच्यामुळं लोक भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या उमेदवारांना ताकदीने निवडून देतील असा विश्वास आहे.